नमस्कार, मी Dr. Atul Rakshe. अलीकडच्या वीस वर्षांमध्ये ऑटोइम्युन डिसऑर्डर्स, कॅन्सर्स याची जगभरातली रुग्णांची संख्या ही चिंताजनकरित्या वाढत चाललेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही काही अभ्यास केले. आमच्या असं लक्षात आलं की सगळ्यात महत्त्वाच्या कारणांमध्ये प्लास्टिक आणि त्यातही मायक्रोप्लास्टिक हे फार महत्त्वाचं कारण आहे. मायक्रोप्लास्टिक कसं तयार होतं? तर आपण ज्या प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या वापरतो, म्हणजे ज्या विकत घेतलेल्या पाणी भरलेल्या बाटल्या असतात त्या, आणि ज्याच्यात आपण पुन्हा पुन्हा पाणी भरत राहतो किंवा पदार्थ ठेवत राहतो, त्या सगळ्या बाटल्या, ते सगळे कंटेनर स्वतःतलं प्लास्टिक थोडं थोडं त्या अन्नात सोडत राहतात आणि ते मेटाबॉलाइज करण्याची, ते पचवण्याची, ते नष्ट करण्याची आपल्या शरीरात कुठली सिस्टीम अस्तित्वात नाही. आणि म्हणूनच ज्या प्लास्टिक कंटेनरचा वापर आपण करतो आहोत, विशेषतः पुन्हा पुन्हा करतो आहोत ते प्लास्टिक, आणि कडकड आवाज ज्या प्लास्टिकमधून येतो तो प्रत्येक आवाज हा त्या प्लास्टिकला त्या पदार्थामध्ये सोडत राहतो. म्हणून प्लास्टिकचा वापर कमी केल्याशिवाय आपण ह्या आजारांवरती नियंत्रण आणू शकणार नाही. नमस्कार.